साधारण दीड वर्षांपूर्वी आदिपुरुषचा टीझर आला होता. त्यात रावणाला दिलेला भडक लुक, पुष्पक विमानाच्या जागी वटवाघळ आणि थॉरच्या ॲसगार्डची काळा रंग मारून केलेली कॉपी या सगळ्याची प्रचंड चर्चा झाली. मग जून दोन हजार तेवीस मध्ये आदिपुरुष रिलीज झाला. सहाशे कोटींचं बजेट, प्रभाससारखा पॅन इंडिया स्टार, बाकीचे कार्यकर्ते, ऍडव्हान्स बुकिंग यामुळं पिक्चर फुल फॉर्ममध्ये चालेल असं वाटलं, पण प्रत्यक्षात तसं घडलं नाही. आदिपुरुष पिक्चर दणक्यात आपटला. पिक्चर आपटायची कारणं ऍक्टिंग, व्हीएफएक्स अशी बरीच असली तरी मेन कारण होतं न जमलेली स्टोरी, रामायणाचा भारतीय लोकांवर असलेला प्रभाव, वेगवेगळ्या फॉर्मॅटमध्ये बघितलेली कथा, या सगळ्या पुढं आदिपुरुष टिकला नाही. मग लोक म्हणायला लागली रामायणावर पिक्चर काढणंच बंद केलं पाहिजे. पण एका कार्यकर्त्यानं रामायणाचाच आधार घेऊन एक पिक्चर बनवला. त्याच्याकडे ना बजेट होतं, ना पॅन इंडिया स्टार होते, ना तगडी व्हीएफएक्स टीम होती, पण तरीही त्याचा पिक्चर दणक्यात चालतोय, अगदी महेश बाबूच्या पिक्चरला टक्कर देऊन. तो कार्यकर्ता म्हणजे प्रशांत वर्मा आणि त्याच्या पिक्चरचं नाव hanuman. साऊथचा पिक्चर आणि त्यातही ऍक्शन म्हणलं की आपल्या डोळ्यांसमोर एक टिपिकल चित्र उभं राहतं, के जी एफ, सालार किंवा अगदी पुष्पासारखं. हनुमानमध्ये ही ऍक्शनच आहे, तीही फिजिक्सच्या पलीकडचीच आहे, पण तरीही ती चालून जाते, कारण यातला hanuman सुपर हिरो आहे. थोडक्यात रामायणाचा आधार घेऊन प्रशांत वर्मानं एक सुपर हिरो फिल्म बनवली. त्यातही तो नुसता एक पिक्चर बनवून थांबलेला नाही, तर स्वतःचं सिनेमॅटिक युनिव्हर्सही तयार केले. तीस कोटीत बनलेल्या हनुमाननं आदिपुरुषचं मार्केट कसं खाल्लंय, लोक डी सी मार्वलची तुलना करतायत, असं या पिक्चरमध्ये काय आहे त्याची स्टोरी सांगणारा हा व्हिडिओ. हनुमाननं आदिपुरुषला तोड दिली याचं पहिलं कारण म्हणजे स्टोरी. आदिपुरुषच्या स्टोरीमध्ये रामायणाचीच कथा सांगितलेली, पण एक पिक्चर म्हणून त्यात कॅरेक्टर्स डेव्हलप केले नव्हते. हनुमानची स्टोरी काय आहे तर टिपिकल सुपर हिरो पिक्चरला असते तशीच. अंजनाद्री गावातला हनुमंतू नावाचा मुलगा, त्याला सुपर पॉवरची जाणीव नसते. मग एक दिवस ती जाणीव होते आणि तो सुपर हिरो बनून विलनचा कार्यक्रम संपवतो. पण तरीही स्टोरी स्टँड आउट ठरते याचं कारण म्हणजे यातलं प्रत्येक कॅरेक्टर बिल्ड होतं. स्वतःकडे सुपर पॉवर नसल्या तरी हनुमंतूची बहीण अंजम्मा आणि पिक्चरची हिरोईन मीनाक्षी अन्यायाविरुद्ध उभ्या राहतात, ज्यामागं त्यांची स्टोरी असते. दुसऱ्या बाजूला विलनची बॅक स्टोरी सांगून तो असली उरफाटी कामं का करतोय तेही दाखवले. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हनुमंतूला हनुमानाकडून शक्ती मिळते एवढंच टिपिकल न दाखवता स्टोरी लाईन हनुमानाच्या जीवनाशी कनेक्ट केली आहे. hanuman पिक्चर थिएटरमध्ये रिलीज झाला बारा जानेवारीला. त्याचवेळी श्रीराम राघवनचा मेरी क्रिसमस आला, महेश बाबूचा गुंटूर कारम आला. महेश बाबूची क्रेज एवढी आहे की पहिल्या दिवसाचं कलेक्शन पंचेचाळीस कोटी आहे आणि नव्वद टक्के स्क्रीनचंही. मग या राड्यात आपला पिक्चर रिलीज करायची रिस्क हनुमानच्या निर्मात्यांनी का घेतली असावी? तर याचं सगळ्यात मेन कारण म्हणजे डायरेक्टर प्रशांत वर्माकडे असलेला एक्स फॅक्टर.
Prashant वर्माचा हा चौथाच पिक्चर, पण आधीच्या तिन्ही पिक्चरमध्ये त्यानं वेगवेगळे प्रयोग करून पाहिले. पहिल्याच पिक्चरसाठी त्यानं मानसिक आजारासारखा विषय घेतला, त्याला सायकोलॉजिकल थ्रिलर बनवलं आणि पिक्चर चाललाही. मग कल्की नावाचा बॉक्स ऑफिस हिट दिला आणि झॉम्बी रेड्डीमध्ये आंध्र प्रदेशमध्ये झॉम्बी घुसले तर काय राडा होऊ शकतो याची हिंट दिली. तर झॉम्बीचा विषय आपल्याकडे कॉमेडीसाठीच वापरला जातो किंवा लईत लई थोडीफार भीती दाखवायला, पण प्रशांत वर्मानं इथंही कॅरेक्टर बिल्ड करण्यापर्यंत विषय नेला आणि भारतातली विशेषतः टॉलिवूडमध्ये एक झॉम्बी फिल्म येते आणि ती सिक्वेलची स्टोरी तयार व्हावी इतकी हिट होते, हा दुर्मिळ विषय पहिल्यांदाच बघायला मिळाला. हेच गणित त्याला हनुमानमधून बसवता येणार आहे हे ओळखून हा लो बजेट पिक्चर संक्रांतीच्या रेसमध्ये आला आणि भले जिंकला नसेल तरी महेश बाबूला टक्कर देण्याइतपत मजल मारली. hanuman आणि adipurush या तुलनेत hanuman उजवा ठरतो याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे व्ही एफ एक्स. मुळात आदिपुरुषवर सगळ्यात जास्त टीका व्हायचं कारणच व्ही एफ एक्स होतं. adipurush बनलेला सहाशे कोटींच्या बजेटमध्ये. टीजरमधल्या व्ही एफ एक्सवर झालेल्या टीकेनंतर डायरेक्टर ओम राऊतनं व्ही एफ एक्स बदलले होते, पण परिणाम काही बदलला नाही. स्क्रीनवरच्या अंधाऱ्या विश्वात पिक्चरची कमाई झाकोळली गेली. हनुमानचा टीजरही जवळपास वर्षभर आधी आला होता. त्यानंतर सहा महिन्यात पिक्चर रिलीज होईल असं बोललं जात होतं, पण डायरेक्टर प्रशांत वर्मानं व्ही एफ एक्स न आवडल्यानं त्यावर पुन्हा काम करण्यासाठी वेळ घेतला. आता बघायला गेलं तर hanuman बनलाच आहे तीस कोटींच्या बजेटमध्ये, त्यामुळं व्ही एफ एक्सवर काय लय खर्च झालेला नाही, पण कमी खर्चात क्वालिटी विषय जमला असल्याची चर्चा सोशल मीडियावर होते. अंजनाद्री गावाचा बराचसा भाग सी जी आय मधून उभा केला गेलाय, ज्याची तुलना सोशल मीडियावर डी सी आणि मार्वलची केली जात असली तरी आदिपुरुषपेक्षा भारी आणि बघायला मस्त वाटतंय या दोन क्वालिटीवर हनुमानचं व्ही एफ एक्स पास होऊन जाते. हे व्ही एफ एक्स भारी वाटतं कारण प्रशांत वर्मानं बजेटचा एक मोठा पार्ट आणि पोस्ट प्रोडक्शनचा सगळ्यात जास्त वेळ व्ही एफ एक्ससाठी दिला होता. त्यानं ना मोठ्या स्टारवर बजेट लावलं आणि ना प्रमोशनमध्ये वेळ घालवला, त्याच्यासाठी व्ही एफ एक्सच हिरो होतं. आणखी एक लक्ष वेधून घेणारी गोष्ट म्हणजे साऊथ इंडस्ट्रीचा सुपर हिरो दाखवण्याचा पॅटर्न. दोन हजार एकवीस मध्ये मिन्नल मुरली नावाचा एक मल्याळम पिक्चर आला होता. यात एका गावातला सिंपल मुलगा सुपर हिरो बनतो, पण ह्याचे सुपर हिरो स्किल्स म्हणजे हवेतून उडणं, चारशे माणसांना एकट्यानं मारणं असे नसतात. याच्या प्रत्येक ॲक्शन सीनला लॉजिक दाखवले, त्यामुळे मिन्नल मुरली फक्त बारक्या पोरांनी बघून चेकाळायचा विषय ठरत नाही, तर एक कल्ट तयार होतो. हेच हनुमानचं बघितलं तर इथंही गावातल्या एका पोराला सुपर पॉवर मिळतात आणि तो गावाचं रक्षण करतो, ही टिपिकल स्टोरीच असली तरी त्याला रामायणाचा संदर्भ दिलाय, जो भारतातल्या प्रेक्षकांना रिलेट करतो आणि क्रिश, फ्लाइंग जाट अशा हॉलिवूडची छाप असणाऱ्या सुपर हिरोंपेक्षा हे सुपर हिरो मासेसला जास्त अपील करतात. याच सगळ्या गोष्टींच्या जोरावर hanumanनं रिलीजच्या पहिल्याच दिवशी बारा कोटींची कमाई केली. आता मागच्या वर्षभरात ऐकलेल्या ओपनिंगच्या आकड्यांपुढं ही बारा कोटींची कमाई अगदीच दुधात पाणी वाटत असली तरी तीस कोटींच्या बजेटचा पिक्चर एका दिवसात बारा कोटी कमवतोय म्हणल्यावर ब्लॉकबस्टरच्या रेसमध्ये लीडला येतोच. पण हा विषय एका पिक्चरच्या पलीकडे जातो, कारण प्रशांत वर्मानं hanuman हा त्याच्या प्रशांत वर्मा सिनेमॅटिक युनिव्हर्सचा भाग बनवलाय, ज्यातला एक भाग अधीरा याच वर्षी येणार आहे आणि hanumanचा सिक्वेल पुढच्या वर्षी येईल, त्याचं नाव असेल जय हनुमान. पण या सुपर हिरो फिल्म्सबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं कमेंट करून सांगा आणि अशाच इंटरेस्टिंग व्हिडिओजसाठी BolBhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.